आणि एक दिवशी भानगड काय झाली?
काय झाले?
एका टायमाला पाचशे मशीन माच केला.
हा तुम्हाला बघून.
有人，
ए गेनबा माझी गोष्ट संपली बाबा आता.
हा बरं झालं, दुधात साखर टाकतो. गवळ्यापाला बोलवा.
होय गवळ्या पाव.
काय झालं काका?
या.
असं काय झालं?
अहो कशाचं काय?
मला माहित आहे तुम्ही जन्माला फसवलंच असेल त्याची बायको जिंकलीच असेल.
अहो कशा अहो कुठलं काय?
का?
अहो काय जरी सांगितलं तर ती खरीच म्हणतोय.
मग हा?
ती काय फसत नाही बाबा.
फसलं नाही.
आता तुम्ही काहीतरी अक्कल तुमची चालवा.
येडच आहे.
हा का?
तुकाराम महाराजाचा बोल आहे.
काय म्हणून
जन्मात येऊन काय तर कर, नाही तर असाच मर.
असाच मर.
जगचंद्राव चालले, तुम्हाला बांधाव फिरायचं कळ नाही आणि एवढा शेतकरी तुम्हाला फसू नाही बोला.
नाही फसला मला.
मी फकड्या फसवतो.
ठीक आहे.
अहो मी गवळी आहे, गवळी गवळी.
हा, फसवा आता तुम्ही. मी जातो आता.
चला या मग.
राम राम हा तुमचं काय काढलं का नाही बाजूला?
राम राम गेनबा. सगळंच.
पोती पारायण.
सगळंच.
काय काका लय लबाड बोलताय.
काय झालं?
ए, काय गोष्टीतलं माहिती तर आहे का?
काकानं गोष्ट सांगितली.
सांगून टाकली, लेकराला सुद्धा पटली नाही.
अरे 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 जन्मात येऊन काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
गोष्ट सांगायची.
सांगा की.
कोणी कसली गोष्ट सांगितली पाहिजे?
हा.
दावणीला म्हशी किती?
तुमच्या?
हा.
ए, शेपाशी म्हशी आहे त्या राव.
पाचशे म्हशी.
हा आहे त्या बरं का, तरी बिगर दुधाचा चहा असतोय घरी.
अरे डॉक्टरनं सांगितलंय बाबा दुधाचा चहा पिऊ नका म्हणून शिना.
पिऊ नका म्हणून. लेकराला सुद्धा आईचं दूध मिळलं नाही अजून बार बार बार.
शुगर वाढेल म्हणून शिना. म्हणून शिना पाचशे म्हशी दावणीला.
हाय त्या.
मग एक दिवशी म्हशी सोडल्या.
हा.
अशा वावरात घेऊन गेलो, म्हशी सोडल्या आणि गेनबा म्हशी चरायला लागल्या.
हा. हा. बर.
आणि एक दिवशी भानगड काय झाली?
काय झाले?
एका टायमाला पाचशे म्हशीनं माच केला.
हा तुम्हाला बघून.
हा?
有人。
का गवळ्या पाय का का भिताड आहे?
आर मी काय म्हशी फाय वीर.
आम्हा पाचशे म्हशी एक दिवशी माझ्यावर आल्या.
मुखचित्रा बाय ती.
नाही ती बिघडला असेल.
पाचशे म्हशीनं एकदा म- तु- तुला वाटतं काय मग माझी गोष्ट?
एकदाच माझ्यावर आल्या. लई खरी.
आयला आला जागेवर तुला होता बरं काय
माझ्या ध्यानात बायको आहे हो.
आधी म्हणलाच गेला का पाचशे म्हशी म्हण
अरे काय खोटी म्हणलो काय?
मग आता पाचशे म्हशी लावायचं म्हणजे त्याला रेड किती लागत्याल?
ए डबलच झाला की.
आ?
आणि निदान शंभर पन्नास तर असलं पाहिजे तरी.
गेनबा पाचशे म्हशीत एकच रेडा होता.
हा अगं आया, आता लोड झाला राव, कसं उरकायचं रानू
गोष्ट सांगायची आहे ती ही बायको जिंकायची आहे
अजय एक रेडा आणि पाचशे म्हशी.
पाचशे म्हशीने एकदाच.
केला.
आणि एक रेड.
पाच मिनिटात मी फकड्यानं काय केलं?
काय केलं?
पाचशे म्हशी एका टायमाला पाच मिनिटात लावल्या.
त्या रेड्याला तुम्ही मदत केली काय काय गोष्ट रे. आ, एक म्हैस लावायची झाली तर तीन तास झाडाला बांधून फिरावं लागतंय आम्हाला.
बर.
अरे आम्ही शेतकरी माणसं जनावर पाहिलेली आणि एका रेड्यानं पाच मिनिटात तुझ्या बापानं पाचशे म्हशी लागून निघल्या होत्या का हा?
आता फसतोय बर. मग गेनबा माझी गोष्ट
खरे बाबा. बरं झालं माझ्या ध्यानातलं गेल तर राव
आला का आधी म्हणलाच की पाच मिनिटात म्हशी.
मग मी काय खोटी म्हणलो काय
आयला ही पण डाव गेला माझा. मग गेनबा पाचशे म्हशी लावल्या घरी लावलेला आणल्या बांधल्या आणि असा पाणी पितोय.
हा हा. बा. हा.
तोवर म्हशी येल्या.
मेल्या का येल्या
येल्या येल्या गोष्ट आहे.
की रानात लावलेल्या म्हशी घरात आल्या आल्या येल्या.
दावणीला बांधल्या पाणी पिऊस तर म्हशी येल्या.
काय कुठं घडलंय का असं? चंद्र सूर्य असेपर्यंत कवा घडलंय का? किती लबाड बोलावं. अहो मसराला अक्कल आहे ती या गवळ्यापाला अक्कल कमी आहे. काय गवळ्यापा लबाड बोलताय? हा पाचशे म्हशी लावलेल्या घरी आल्यावर येते त्या वय हो. कुणाला लागला शिकवायला?
म्हैस किती महिने घेते?
हा नऊ महिने येते, दहा महिने पावणे दहा महिने घेते माहीत मग
आहे का नाही? आणि लावलेल्या म्हशी येतील का?
आणि लगेच येल्या म्हणतोय.
मग मी सांगतोय ती गोष्ट
खरे आहे बाबा. येल्या असत्याला काय घेणार रेड का दूध देतोय तर होईच म्हणणार आहे आता.
आईला तिकडून पण इकडे आणतोय मला. घेन बा आता पाचशे म्हशी येल्या.
हा? हा?